मोठ्या शहरात एक सुशिक्षित मोठं कुटुंब एकत्र राहत होतं. नीता, तिचा नवरा रवी, तिची सासू सासरे, तिची थोरली नणंद रेखा. रेखाचं लग्न झालं असून पण ती माहेरी राहत होती आणि तिची धाकटी नणंद श्वेता. नीताच्या सासूचा सकाळचा एक नियम होता. घरातले सगळे लोक उठायच्या अगोदर घर साफसफाई करून झाडून पुसून तयार पाहिजे. नीताने आज पहाटे पाच वाजता उठून घरातली कामं करायला सुरुवात केली होती. घराची साफसफाई करून अंगण झाडून झाडांना पाणी घातलं. तोपर्यंत सात वाजले. तिने मोठा श्वास घेतला आणि किचनमध्ये गेली. किचनमध्ये गेल्यानंतर एकासोबत ती तीन कामं करत होती. एका गॅसवर तिने चहा बनवायला ठेवला होता. तिच्या नवऱ्याची डाएटची स्मूदी आणि घरातल्या बाकीच्या लोकांना इडली सांबारची तयारी करत होती. आठ वाजता सगळ्यांसाठी नाश्ता करून तयार झाला. तोपर्यंत घरातले बाकीचे लोक आंघोळ करून नाश्त्याला टेबलवर येऊन बसले. तिने सगळ्यांना प्लेटमध्ये इडली, चटणी आणि सांबार वाढून दिलं. तिने नवऱ्यासाठी नाश्त्याची प्लेट त्याच्यासमोर ठेवली. रवीने प्लेटमधला नाश्ता बघितला तसा जोरात ओरडला आणि म्हणाला, हे काय आहे नीता? मी तुला किती वेळा सांगितलं आहे मला नाश्त्यांमध्ये वेगवेगळ्या व्हरायटी पाहिजे आहेत. रात्रीच मला झोपताना सांगत जा की सकाळी नाश्त्यामध्ये काय बनवणार आहेस ते. मी बाहेरून मागवला असता. तुझी अक्कल काय गवत खायला गेली आहे का? रवी बायकोवर ओरडत आहे हे ऐकून त्याच्या आईच्या चेहऱ्यावर तेच नेहमीचं मन संतुष्ट झालेलं हसू उमटलं. तिची सासू डोळे मोठे करून सुनेला म्हणाली, नीता, तू माझ्या मुलाला उत्तर का देत नाहीस? आता काय तुझी दातखीळ बसली आहे का? नीता शांतपणे मान खाली घालून उभी होती, कारण तिला माहीत होतं वाद घालून काहीच फायदा नाही. रवी म्हणाला, अगं आई, ही काय मला उत्तर देईल? तिला तर फक्त नाटक करायला आणि काम बिघडवायला येतं. मी तिला कालच सांगितलं होतं मला पौष्टिक नाश्ता खायचा आहे. असं म्हणत त्याने प्लेट बाजूला सरकवली आणि उठून ऑफिसला जायला निघाला. त्याची आई मागून आवाज देत म्हणाली, अरे रवी, नाश्ता तरी करून घे. रवी म्हणाला, मेली माझी भूक. असं म्हणत तो घरातून निघून गेला. तो गेल्यानंतर तिची सासू नीताला टोमणा मारत म्हणाली, माझ्या मुलाला उपाशी पाठवून तुला चैन पडत असेल ना? उद्यापासून रवी जर बाहेर जेवला तर तुझं जेवण पण मी बंद करून टाकेन. तेवढ्यात तिची थोरली नणंद रेखा प्लेट पुढे सरकवत म्हणाली, आई, इडली तर आतून पूर्णपणे कच्ची आहे आणि सांबारमध्ये अजिबात मीठ नाही. वहिनीला तर एक काम पण नीट करता येत नाही. मला तर असं वाटत आहे तिच्या माहेरी तिला कोणी काहीच शिकवलं नाही.
यावेळी नीताला खूप वाईट वाटलं होतं, तरी पण तिने स्वतःला शांत ठेवलं. तेवढ्यात घरात एक नवीन घटना घडली. तिची सासू नीताकडे बघत म्हणाली, नीता, तू ही कसली साडी नेसली आहेस? एक साधी कॉटनची साडी? आमच्या घरची सून आहेस तू. लाखो रुपयांचं घर आहे आमचं. तुला तर समजत नाही कुठल्या पार्टीमध्ये कसं जायचं असतं. प्रत्येक वेळी मलाच तुला समजून सांगायला लागतं. त्या दिवशी माझ्या मैत्रिणी आल्या होत्या, तू त्यांच्याशी नीट बोलली पण नाहीस. तुला इंग्रजी बोलता येत नाही का? आमच्या घरची इज्जत घालवलीस तू. नीताच्या थोड्या वेळासाठी मनात आलं की सगळ्या जगाला ओरडून सांगावं की ती गणित विषयाची टॉपर आहे. तिने बी एस सीमध्ये टॉप केला आहे, पण तिला संधी मिळाली नाही पुढचं शिक्षण पूर्ण करण्याची आणि नाही कुणासमोर बोलण्याची हिंमत. श्वेता म्हणाली, आई, नाश्ता तर खूप छान झाला आहे, फक्त थोडंसं मीठ कमी आहे. ताई, तुला जर नाश्ता आवडला नसेल तर समोर किचन आहे, तू स्वतःसाठी बनवू शकतेस. रेखा डोळे मोठे करून म्हणाली, आई बघितलं का, वहिनीमुळे आता श्वेता पण उलट उत्तर द्यायला लागली आहे. ती आता घरात बहिणींच्या मध्ये पण भांडण लावायला लागली आहे. असं म्हणत रेखा रागात उठून उभी राहिली आणि तिच्या खोलीत निघून गेली. तिची सासू पण तिथून निघून गेली. तिचे सासरे उदास झाले. ते त्यांच्या बायकोला समजून सांगून सांगून थकले होते. शांतपणे त्यांनी नाश्ता केला आणि ऑफिसला जायची तयारी करायला लागले. नीताने सगळे गेल्यानंतर किचन आवरलं, भांडी घासली आणि चहाचा कप हातात घेऊन चहा प्यायला बसली. तेवढ्यात तिची सासू परत किचनमध्ये आली आणि म्हणाली, बसलीस का महाराणी? काही कामधंदा तर करत नाहीस. माझ्या मुलाला उपाशी पाठवून स्वतः आरामात चहाचा आनंद घेत बसली आहेस. नीताने तोंडाला लावलेला चहाचा कप खाली ठेवला. तिचं मनच झालं नाही चहा प्यायचं. तिने तो चहा ओतून दिला आणि तिच्या खोलीत गेली. टोमणे ऐकून घेणं, रोज अपमान सहन करणं, आता याची तिला सवय झाली होती. तेवढ्यात तिला तिच्या धाकट्या बहिणीचा रमाचा फोन आला. ती म्हणाली, ताई, माझी जरा मदत कर ना. मला गणिताचे काही प्रश्न कळत नाहीत. मी कितीही सोडवण्याचा प्रयत्न केला तरी सुटत नाहीत. तुझ्यासाठी ही गणितं खूप सोपी आहेत. हे ऐकून नीताला कितीतरी वर्षांनी छान वाटलं. मनात म्हणाली, चला कुणाला तरी माझ्या कलेची किंमत आहे. ती तर विसरूनच गेली होती की ती किती हुशार आहे. तिने फोनवर खूप साध्या आणि सोप्या पद्धतीनं तिला गणितं समजून सांगितली आणि रमाचा गणिताचा प्रॉब्लेम सुटला. त्याचवेळी तिची धाकटी नणंद श्वेता तिच्या खोलीत आली आणि तिनं सगळं बघितलं होतं की तिची बहिणी गणितात किती हुशार आहे. श्वेता म्हणाली, वहिनी, आम्हाला तर ही गोष्ट माहीतच नव्हती. तू तर एवढी शांत असतेस की तुझ्याकडे बघून असं वाटतच नाही की तू एवढी हुशार आहेस.
नीता फक्त हसली. श्वेता हट्ट करायला लागली की आता ती तिच्या वहिनीकडूनच गणित विषय शिकणार. तू घरात असताना मी गणित शिकण्यासाठी इकडे तिकडे कशासाठी फिरत बसू? नीता पण आनंदाने म्हणाली, हो ताई, नक्कीच. माझ्याकडून जेवढं जमेल तेवढं मी तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करेन. सुरुवातीला घरातली सगळी हे ऐकून हैराण होती. तिची सासू म्हणाली, ही न बोलणारी माझी सून माझ्या मुलीला काय शिकवणार आहे? स्वतः तर घरात बेकार बसलेली असते. पण श्वेताचा हट्ट आणि तिच्या सासऱ्यांचे आदेश सगळ्यांना मान्य करावा लागला. तिचे सासरे म्हणाले, श्वेताच्या अभ्यासावेळी त्या दोघींना कोणीही त्रास देणार नाही. आणि त्या दिवसापासून नीता रोज संध्याकाळी दोन तास श्वेताला शिकवायला लागली. श्वेताने एक नवीन भिंतीवरचा व्हाईट बोर्ड आणून तिच्या खोलीत ठेवला होता. नीता पण आता खूप खुश राहायला लागली. हे दोन तास तिच्यासाठी स्वप्नांसारखे होते. त्या दोन तासात ती मन मोकळेपणाने जगत होती. काही दिवसांनी श्वेताने एक नवीन विचार मांडला. ती म्हणाली, वहिनी, तू एवढं छान शिकवतेस, समजून सांगतेस, लगेच लक्षात येतं, खूप छान आणि सोप्या पद्धतीने शिकवत असतेस. मग आपण असं केलं तर? तू शिकवत असलेल्या क्लासचे व्हिडिओ करून सोशल मीडियावर अपलोड केले तर कितीतरी मुलांना याचा फायदा होईल. अगोदर तर नीता जरा घाबरली आणि म्हणाली, पण ताई, घरातले बाकीचे लोक? श्वेता आत्मविश्वासाने म्हणाली, वहिनी, हा माझा क्लास आहे, तू मला शिकवत आहेस, यात काय चुकीचं आहे? मग नीता पण यासाठी तयार झाली. श्वेताने एक नवीन चॅनल सुरू केलं आणि आता श्वेता रोज तिच्या मोबाईलवर नीता शिकवताना व्हिडिओ बनवत असायची आणि नंतर सोशल मीडियावर अपलोड करायची. काहीच आठवड्यात नीताच्या साध्या सरळ पद्धतीने सोडवलेली गणितं मुलांना खूप आवडायला लागली. एक महिन्यानंतर श्वेताने तिच्या वहिनीला तिचं आधार कार्ड, पॅन कार्ड आणि बँकेचे डिटेल्स मागितले. नीता म्हणाली, ताई, हे सगळं तुम्हाला कशासाठी हवं आहे? श्वेता हसत म्हणाली, वहिनी, तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? असेल तर मग मला तुझी ही कागदपत्र दे. माझ्याकडून तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. नीताने तिच्या सगळ्या डिटेल्स श्वेताला दिल्या. पुढच्या महिन्यात नीताला एक दिवस तिच्या फोनवर मेसेज आला, तिच्या खात्यावर ऐंशी हजार रुपये जमा झाले आहेत. हे बघून ती घाबरली. तिने ही गोष्ट घरात सगळ्यांना सांगितली. रवी खूप चिडला आणि म्हणाला, हे कसं काय होऊ शकतं? एवढे पैसे तुझ्या खात्यात? नक्कीच हा फ्रॉड किंवा काहीतरी चूक झाली असेल. लगेच आपल्याला बँकेत जायला लागणार, नाहीतर आपण या सगळ्यात कारण नसताना अडकू. तिची सासू आणि तिची नणंद रेखा एकमेकींच्याकडे बघायला लागल्या आणि टोमणा मारत म्हणाल्या, या घरबसल्या बाईला एवढे पैसे कोण देणार?
काम बिघडवण्याऐवजी दुसरं काय काम करता येतं का तिला? तेवढ्यात श्वेता सगळ्यांना थांबवत म्हणाली, कुणाला कुठेही जायची गरज नाही. हे वहिनीच्या कष्टाचे पैसे आहेत. असं समजा की हा वहिनीचा पहिला पगार आहे. हे ऐकून सगळे आश्चर्यचकित झाले. तिची सासू हसत टोमणा मारत म्हणाली, घरात बसणाऱ्याला कोण पगार देतं? तू वेड्यासारखी काही पण काय बोलत आहेस? रवी पण हसत म्हणाला, श्वेता, मला पण एवढा पगार नाही आणि हिला एवढे पैसे कोण देणार आहे? ती असं काय काम करते की तिला एवढे पैसे मिळाले आहेत? नीता शांतपणे उभी होती आणि नंतर मग तिच्या खोलीत जायला लागली. तसा श्वेताने तिचा हात पकडला आणि थांबवत मोठ्या आवाजात म्हणाली, अगं वहिनी, जे लोक तुझी बरोबरी करत नाहीत ते लोक तुला कमीपणा दाखवण्याचा प्रयत्न करणारच ना? तुझ्यावर हसणारच ना? तुझ्या एका महिन्याच्या पगारात या घरातल्या सगळ्या लोकांच्या पगारापेक्षा जास्त आहे, म्हणून तुझ्यावर जळत आहेत. तुला आता स्वतःसाठी उभं राहायला लागणार, तुझ्या हक्कासाठी आवाज उचलायला लागणार, तुझ्या मानसन्मानाची रक्षा तुझी तुलाच करायला लागणार आहे. मग श्वेताने घरातल्या सगळ्यांना पूर्ण सत्य सांगितलं. ती म्हणाली, नीता वहिनी गणित विषयाची मास्टर आहे. मी जे रोज दोन तास तिच्याकडून शिकत असते ना, त्याचा व्हिडिओ बनवून सोशल मीडियावर अपलोड करत असते. कितीतरी मुलांना वहिनीने साध्या सरळ पद्धतीने शिकवलेली गणितं खूप आवडतात. तिचा ऑनलाईन चॅनल खूप छान चालला आहे आणि ते आलेले पैसे या चॅनलचे पहिले पेमेंट आहे. आता आशा आहे की वहिनीच्या खात्यात जमा झालेले पैसे तिच्या कष्टाचे आहेत हे सगळ्यांना समजलं असणार. एकाच महिन्यात वहिनीने एवढी मोठी रक्कम कमवून दाखवली आहे. हे ऐकून घरात शांतता पसरली. रवी, रेखा आणि तिची सासू जळून राख झाले. त्यांची इच्छा नव्हती की नीताने यशस्वी व्हावं, कारण ती जर यशस्वी झाली तर त्यांचा मोठेपणा संपून जाईल. तिची सासू ओरडत म्हणाली, हा फालतूपणा बंद करा. माझी सून फोनवर मुलांना गणित शिकवणार? जगातले कितीतरी लोक आमच्या घरच्या सुनेला फोनवर बघणार. हे सगळं माझ्या घरात अजिबात चालणार नाही. मी हे सगळं आत्ताच्या आत्ता बंद करायला सांगत आहे. पण आज नीता शांत राहिली नाही. आज ती बोलली आणि ते पण मोठ्या आवाजात आत्मविश्वासाने म्हणाली, बिलकुल चालणार, का नाही चालणार? तो आत्मविश्वास एवढ्या वर्षांनी तिच्यात जागा झाला होता. नीता श्वेताला म्हणाली, thank you ताई, तुम्ही आज मला स्वतःची कदर करायला शिकवलं. आज मला समजलं आहे की जोपर्यंत आपण स्वतःची कदर करत नाही तोपर्यंत कोणीही तुमची कदर करणार नाही.
ती सासूच्या डोळ्यात बघत म्हणाली, घरातल्या सगळ्या लोकांनी कान उघडे ठेवून ऐका. माझ्या चॅनलचा व्हिडिओ आजपासून प्रोफेशनल पद्धतीने शूट होणार आणि चालणारसुद्धा. म्हणजे त्यावर जास्तीत जास्त व्ह्यूज येतील आणि माझी कमाई अजूनच वाढेल. ज्याला जे बोलायचं आहे त्यांनी ते बोला, पण आता माझं काम थांबणार नाही. असं म्हणत नीता आत्मविश्वासाने तिच्या खोलीत गेली. श्वेता नीताला म्हणाली, वहिनी, आज मला तुझ्या हातचा चॉकलेटचा केक खायचा आहे. तू यशस्वी झाल्याची पार्टी मला हवी आहे. असं म्हणत ती पण तिच्या मागे मागे तिच्या खोलीत गेली. घरातले बाकीचे लोक त्यांच्याकडे एकटक बघत उभे होते. रेखा तिच्या आईला म्हणाली, आई, अशा पद्धतीने तर मी पण घरात बसून चांगले पैसे कमवू शकते. यावेळी तिचे बाबा शांत न बसता म्हणाले, रेखा, यासाठी अंगात कला आणि मेहनत करायची गरज असते, जे तुझ्याच्यानं होणार नाही. दिवसभर घरात बसून हुकूम चालवून आणि दुसऱ्याच्या हातचे आयते जेवण खाऊन होत नाही. कारण त्यांना त्यांच्या थोरल्या मुलीमध्ये असलेले गुण चांगलेच माहीत होते. जी मुलगी काम करायला लागेल या भीतीने सासरी राहत नव्हती, ती जी घरात एक पाण्याचा ग्लास पण स्वतःच्या हाताने घेत नव्हती, ती पैसे कमवायच्या गोष्टी करत होती. नीताचे सासरे मनातल्या मनात सुनेचे यश बघून खूप खुश होते. तिच्यावर गर्व करत होते आणि तिला खूप आशीर्वाद देत होते. रवी पण सोफ्यावर बसला होता. तो पण विचार करत होता, मी तर माझ्या बायकोला बिनकामाची समजत होतो. मी खूप मोठ्या भ्रमात जगत होतो. ही तर माझ्यापेक्षा जास्त कमवू शकते. नीताने त्या दिवशी फक्त पैसा कमवला नाही, तर कितीतरी वर्षांनी स्वतःचा स्वाभिमान आणि इज्जत कमवली होती. ही गोष्ट अगदी खरी आहे. जोपर्यंत तुम्ही स्वतःची कदर करत नाही तोपर्यंत दुसरं कोणीही तुमची कदर करणार नाही. त्यामुळे तुमच्यासोबत चुकीचं होत असेल तर आवाज उठवा आणि स्वतःच्या अंगात असलेले गुण, कला ओळखणे खूप गरजेचं असतं.